श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर आपल्याला काही वस्तू आवर्जून अर्पण करायच्या आहेत, काही वस्तूंचा अभिषेक करायचा आहे की जेणेकरून त्या दिवसाचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. महादेव जे आहेत ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. यासोबतच काही गोष्टी चुकूनसुद्धा शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायच्या नाही आहेत. ही माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे, कारण कुठल्याही आपण व्रत करतो, उपवास करतो तर ते संपूर्ण नियमानेच झाले पाहिजे. कारण एवढे कष्ट करून आपल्याला सगळ्या गोष्टी आपण पाळून ते व्रत करणार आहोत आणि त्यामध्ये जर काही चूक झाली, त्या व्रताचं काही आपल्याला फळ मिळालंच नाही तर याचा अर्थ शून्य ठरतो. म्हणून चुकूनसुद्धा काही वस्तू अर्पण करू नका. कुठल्या त्या मी तुम्हाला सांगणार आहे. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि बघा, महादेव हे भोलेनाथ आहेत, तर त्यामुळे महादेवांची अगदी साध्या भोळ्या भाबड्या मनाने आपण सेवा केली ना तर ते आपल्यावर प्रसन्न होत असतात. आणि आता यात फक्त आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे, काही चुका करायच्या नाही आहेत. पंधरा फेब्रुवारी रविवारी आहे महाशिवरात्र. तर या दिवशी बघा, अगदी मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करून सांगते, महादेवांची या दिवशी निदान तुम्ही महादेवांचे शिवलिंगावर थंड पाण्याचा अभिषेक करायचा आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, अगदी तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत किंवा साडेबारा एक वाजेपर्यंत केले तरी पण चालेल, पण महादेवांच्या शिवलिंगावर कमीत कमी थंड पाण्याचा अभिषेक करायचाच आहे. यानंतर rudrabhishek, तुमच्याकडे रुद्रयंत्र असेल किंवा shivling असेल तर त्याच्यावर तुम्हाला rudrabhishek करायचा आहे. रुद्रयंत्रावर तुम्ही किंवा शिवलिंगावर तुम्ही रुद्राचा अभिषेक केला नसेल तर नक्की करा. आणि बघा, मी तुम्हाला सेवा सांगते. या दिवशी तुम्हाला शिवलीलामृतचा अकरावा अध्याय वाचायचा आहे. जवळपास बरेचसे लोक पूर्ण वाचतात, वेळ नसेल तर तुम्ही कमीत कमी अकरावा अध्याय वाचा. शिवस्तुती वाचायची आहे, शिवपंचाक्षरी स्तोत्र वाचायचं आहे, महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे आणि Kaal Bhairav ashtak वाचायचं आहे. या गोष्टी तुम्ही यूट्यूबला लावा, चालेल, हरकत नाही, पण या दिवशी छोटी मोठी सेवा आपल्याकडून झालीच पाहिजे. आणि आता बघा, शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. घरीच तुम्ही करू शकता, कारण या दिवशी मंदिरांमध्ये प्रचंड गर्दी असते, तर त्यामुळे तुम्हाला घरी या गोष्टी जमल्या तुम्ही बघा, छान ताट घ्या, त्यात shivling ठेवा, अभिषेक पात्रामध्ये तुम्ही पाणी टाकून ठेवा, तसा अभिषेक करा आणि एकशे आठ वेळेस Om namah Shivay म्हणत किंवा इतर ज्या गोष्टी मी तुम्हाला सेवा सांगितल्या आहेत ते म्हणत जरी तुम्ही अभिषेक केला तरीसुद्धा चालेल. आता मी तुम्हाला ज्या गोष्टी सांगते त्यातल्या तुम्हाला सगळ्या जमतील तर सगळ्या, किंवा ज्या जमतील त्या वस्तूंचा तुम्हाला अभिषेक करायचा आहे.
पाणी तर सगळ्यांकडे असतंच, तर त्यामुळे पाण्याचा अभिषेक आपल्याला करायचाच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंगाला तुम्हाला भस्म अर्पण करायचं आहे. भस्म महादेवांना अतिशय प्रिय आहे. महादेवांचा वास हा स्मशानामध्ये असतो आणि जी स्मशानभूमीतील राख असते त्याच्याने shivling जो आहे तो धुतला जातो. मंदिरांमध्ये shivling साफ केला जातो तेव्हा ते भस्म त्याच्यावर टाकलं जातं. म्हणून महादेवांना भस्म हे अतिशय प्रिय आहे. महादेवांच्या शिवलिंगाला या दिवशी आपल्याला भस्म अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पिवळे चंदन जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला या दिवशी अर्पण करायचं आहे. चुकून पण शिवलिंगाला तुम्हाला तुळशीपत्र अर्पण करायचं नाहीये. त्यानंतर हळद आणि कुंकू अर्पण करायचं नाहीये. या गोष्टी तुम्ही नक्की लक्षात ठेवा. या तीन गोष्टी यासोबतच चाफ्याचं जे फूल आहे ते पण या दिवशी महादेवांच्या शिवलिंगावर अर्पण करायचं नसतं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रुईचे फूल आहे या दिवशी अर्पण करायचं आहे. एकतरी रुईचं फूल या दिवशी शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. हजार पटीने पुण्य आपल्याला मिळत असतं. तर तुम्ही शिवलिंगावर महाशिवरात्रीच्या दिवशी रुईचं फूल अर्पण केलं तर त्याचं पुण्यफळ आपल्याला मिळत असतं. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे गाईचं दूध. गाईचं कच्चं दूध म्हणजे न तापवलेलं थंड दूध तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फळ किंवा धोत्र्याचं फूल तुम्हाला जे मिळेल ते, दोन्ही मिळालं दोन्ही अर्पण करा. हे अर्पण केल्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनातले जे काही संकट आहेत, समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी मदत होत असते. यानंतर शमीचे पान आहे ते तुम्ही शिवलिंगावर अर्पण करू शकता. आणि यानंतर बघा पांढरी इतर जी फुले आहेत पांढरी फुलं तुम्ही अर्पण करू शकता. तर या काही गोष्टी आहेत. चंदन मी तुम्हाला सांगितलं, चंदन अर्पण करायचं आहे, कच्चं दूध अर्पण करायचं आहे, मध अर्पण करायचं आहे. यानंतर उसाचा रस जो आहे तो सुद्धा या दिवशी शिवलिंगावर तुम्ही अर्पण करू शकता. तर या काही गोष्टी आहेत या दिवशी आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहेत. अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत आणि या शिवलिंगावर अर्पण केल्यामुळे महादेवांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळतो. या दिवसाचं संपूर्ण फळ मिळतं. तुम्ही भलेही उपवास करत नाहीत, बाकी इतर गोष्टी करत नाहीत, पण शिवलिंगावर तुम्हाला या वस्तू अर्पण करायच्याच आहेत. जवळपास मंदिर असेल तिथे किंवा घरी तुम्ही shivling आहे तिथे सुद्धा अर्पण करू शकता. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.